होते ते- त्याच्यामध्ये दहशतवादी किंवा आतंकवादी जे दाखव दाखवतात पोलीस, त्यांना मुस्लिम पेहराव दिला जातो, सततचं नेहमी होतं. आणि विशेष म्हणजे नगरमध्ये तर ना- नारे नारे तकबीर अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या गेल्या. याच्यावर ब औरंगाबादमध्ये तक्रार झालेली आहे. हे प्रथमदर्शनी तुम्हाला कसं वाटतं आणि हे का केलं जातं की दहशतवादी मुस्लिमच का दाखवला जातो, मॉकड्रिल का असेना?
नाही, हे खूप निंदनीय गोष्ट आहे की अहमदनगरचा व्हिडिओ ज्या प्रकारे व्हायरल झाला आणि तिथे अ, जे एक आ आतंकीला जे मॉक ड्रिलमध्ये पकडण्यात आला आणि ते अ, पकडण्यात आल्यानंतर ते नारे तकबीर अल्लाह अकबरचा नारा देत होता उसमें. दुर्दैव याचं वाटलं की हे पोलिसांची मॉक ड्रिल होती उसमें. तर आता पोलिसांची ही असा मेंटॅलिटी झालेली असेल ह की आतंकी म्हणजे मुसलमान. ह मीही मुसलमान आहे. ह मी साध्वी प्रज्ञा सिंग नाही आहे आहे ह मी जे जे आतंकी गुजरात मी नाही केलेला आहे, मुंबईचा दंगा मी नाही केलेला आहे, ह मी अजमल कसाब नाही आहे आहे उसमें. मी या देशामध्ये राहणारा मुसलमान आहे आणि मी त्या देशामध्ये राहणारे सर्व मुसलमानांच्या वतीने हे बोलत आहे की हे देश आमचा आहे. पण अशा प्रकारचे तुम्ही अ, जे मानसिकता तुमची डेव्हलप केलेली आहे की आतंकी म्हणजे मुसलमान, मला तर हे अ, सांगायचे आहे की न- अहमदनगरचे एस पीने जाहीर माफी मागावी, महाराष्ट्राचे डी जीने माफी मागावी आणि या केंद्र राज्यामध्ये जे गृहमंत्री आहे, ज्यांच्या अखत्यारीत सगळं पोलीस डिपार्टमेंट आहे, ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा मुसलमानांची माफी मागावी की आमच्याकडे चूक झालेली आहे. कारण या देशामध्ये राहणारा मुसलमान जे आहे ते आतंकी होऊ शकत नाही, देशाला प्रेम करणारा अ, आहे. आणि अशा प्रकारचा होत असेल आणि पोलिसांकडून हे होत असेल तर त्याच्यापेक्षा काय वाईट अ, आहे. निंदा करतो मी.
दुसरा असा प्रश्न.
विकास कामं होत आहेत, तर नागरिक म्हणताय.
नाही नाही मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी अ, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करणार आहे की दरवर्षी तुम्ही औरंगाबादला एक जी ट्वेंटी करा कर. हं? माझ्या शहराचा विकास होत आहे त्याच्या बाबतीत. हं? आणि जे काही इंटरनॅशनल इव्हेंट्स जे दिल्लीमध्ये तुम्ही घेता, मी त्यांना हात जोडून विनंती करणार आहे, साहेब ते औरंगाबादला घ्या ना तुम्ही. आज का होईना म्हणजे अनेक वर्षानंतर आपण ह्या औरंगाबाद शहरामध्ये जे कामं सुरू आहे ते बघितल्यानंतर ह आम्ही सगळे लोक जी ट्वेंटीचा धन्यवाद देतो की त्याच्यामुळे आमच्या शहराची कायापलट अ, होत आहे.
पण फक्त पन्नास कोटीमध्ये विकास दिसतो आहे, पण आतापर्यंत हजारो कोटी गेलेले आहेत, तो विकास दिसत नाही, हा मूळ प्रश्न आहे आमचा.
हा, हे पण खरी गोष्ट आहे आणि हे मुद्दा मी अ, अर्बन डेव्हलपमेंटच्या कमिटीच्या मीटिंगमध्ये उपस्थित केलं होतं की तुम्ही आम्हाला स्मार्ट सिटीच्या नावाने हजार कोटी रुपये दिले होते, पण आमचं शहर दिसतंच नाही स्मार्ट. हं?
तर ते आता एक चांगला निर्णय अ, त्यांनी घेतलेला आहे की जे स्मार्ट सिटीचा पहिला फेजचा जे फंडिंग आपल्याला मिळाला होता आणि त्याच्यामध्ये कोणताही शहर स्मार्ट दिसत नाही, कारण त्या एक हजार कोटीमध्ये ते म्हणतात की आम्ही सगळं बेसिक काम केलेलं आहे. आता स्मार्ट दिसण्यासाठी ते सेकंड फेज सुरू करत आहे आणि त्यालाही आम्ही सांगितलेलं आहे की फक्त सेकंड फेज कागदापुरती नाही, त्याला ॲडिशनल फंडिंग द्या. तर बहुतेक आमची अपेक्षा हे आहे की या बजेटमध्ये ते प्रोव्हिजन करणार आहे आणि आपल्याला स्मार्ट सिटीच्या नावा अ, मध्ये आपल्याला अजून काही फंड मिळतील आणि बहुतेक ते पुन्हा आपल्या औरंगाबाद शहर ते स्मार्ट दिसेल. जेव्हा आपण कोट्यवधी रुपये अ, आपण असा बेमानीच्या रस्त्याने आपण एकट्ठा करतो तर क- काय काय त्यांना सुविधा देण्यात येत आहे. म्हणजे असं नाही आहे की पहिला असा केस असेल की मतलब ते जेलमध्ये आहे आणि त्याला सुविधा देण्यात येत आहे, ते जेलमध्ये बसून उसमें अनेक असे प्र प्रकरण आहे. कारण तुम्ही जेव्हा कोट्यवधी रुपये इकट्ठा केलेलं आहे तर तुमच्यासाठी काय नियम, कसले कायदे, कसले कानून, कसला भीती, ह पैसे फेका तमाशा देखा उसमें, ह, तर ते करत असेल.